महाराष्ट्रात पंधरा हजार प्लस जागांसाठी लवकरच पोलीस भरतीची जाहिरात येते. बरेचसे विद्यार्थी भरतीच्या तयारीला सुद्धा लागलेत. या भरती प्रक्रियेतला एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे मेडिकल टेस्ट. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया पोलीस भरतीची मेडिकल टेस्ट कशी होते. तर सगळ्यात आधी तुमचा बीपी चेक केला जातो. त्यानंतर होते युरिन आणि ब्लड टेस्ट, ही एक नॉर्मल टेस्ट असते. नंतर इयर टेस्ट म्हणजे कानांची तपासणीही केली जाते. तुमची ऐकण्याची क्षमता यामध्ये तपासली जाते. यानंतर I taste म्हणजे डोळ्यांची तपासणी. यामध्ये तुम्हाला लांब आणि जवळचं दिसण्यासाठी काही अडचण तर नाही ना हे पाहिलं जातं. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना प्रश्न असतो की आम्हाला चष्मा आहे तर आम्ही भरतीसाठी पात्र ठरतो का? तर बघा, चष्मा असेल तर चालतं, फक्त तुम्हाला लांबचं आणि जवळचं व्यवस्थित दिसावं एवढंच अपेक्षित असतं. यानंतर रंग आंधळेपणा तपासला जातो, त्यासाठी विशिष्ट एक तपासणी असते. यासोबतच तुम्हाला कुठे फ्रॅक्चर आहे का, यापूर्वी तुमचं कोणतं ऑपरेशन झालंय का आणि तुमच्या शरीरावर कुठे टॅटू आहे का हे सुद्धा चेक केलं जातं. तुमच्या शरीरावर जर टॅटू असेल तर बघा, यामध्ये घाबरण्यासारखं काहीही नाही. टॅटू छोटा असेल तर शक्यतो काही अडचण येत नाही आणि तो काढून टाकण्यासाठी सुद्धा तुम्हाला वेळ दिला जातो. मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीची ऑनलाईन बॅच तुम्ही जॉईन करू शकताय. या संदर्भातली संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.